नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आरोग्याच्या संदर्भात या 5 गोष्टी जर आपल्याला आहारात अवॉइड करता आल्या तर आरोग्य डेफिनेटली इम्प्रूव्ह होईल. आणि नवीन वर्षामध्ये हा एक संकल्प जर आपण केला तर जास्तीत जास्त निरोगी वर्ष आपल्याला जगता येईल आणि एवढंच नाही तर आयुष्य देखील वाढेल. आणि हे एव्हिडन्स बेस्ड सगळं आहे. तर या 5 गोष्टी सोप्या भाषेत <clears throat> ज्या पूर्णपणे अवॉइड करणे किंवा कमीत कमी वापरणे याच्यावर आपण भर दिला तर डेफिनेटली याचा फायदा होईल. This is evidence based. तर सगळ्यात पहिली गोष्ट जी आपण अवॉइड केली पाहिजे, ही जर संपूर्ण आपण आपल्या जेवणातून आणि जीवनातून काढून टाकली तर आयुष्याला काही नुकसान होत नाही, फक्त फायदा होतो. ती म्हणजे पांढरं विष, रिफाईंड शुगर, साखर. आणि साखर काही लोकांचं असं म्हणणं असतं की मग गूळ चांगला आणि हे चांगलं, तर गूळ देखील धोकेदायकच असतो. साखरेपेक्षा थोडा कमी असला तरी इमिजिएट शुगर बॉडीमध्ये रिलीज होतं. जे जे गोड डायरेक्ट शरीरामध्ये शुगर वाढवतं खाल्ल्यानंतर त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा खूप हाय असतो, हे घातक असतात शरीराला. म्हणून साखर चहातनं, दुधात टाकतात काही लोक, काही लोक वेगवेगळ्या गोष्टींमध्ये टाकतात. तर ज्या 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 पदार्थांमध्ये साखर टाकलेली आहे, ओतलेली आहे, ते पदार्थ खाणं बंद करा, म्हणजे आरोग्य सुधारेल. <clears throat> दुसरी गोष्ट जी आपण पूर्णपणे अवॉइड करणं जरा मुश्किल आहे भारतीय जेवणात. <clears throat> Western कंट्रीजमध्ये हे अवॉइड करता येतं, भारतात देखील करता येईल, पण आपली सवय एवढी आहे भात आणि चपात्या खायची, गव्हाच्या चपात्या खायची <clears throat> किंवा रोट्या खायची, परंतु हे दोन्ही पदार्थ आरोग्याला हानिकारक आहेत, राईस देखील आणि गव्हाच्या चपात्या देखील. कारण होतं काय की आपण जेव्हा ह्या रोट्या खातो किंवा राईस खातो तर याचं जे वरचं कोटिंग आहे, बीच्या वरचं ते काढलेलं असतं की ज्याच्यामध्ये फायबर्स असतात, आणि उरलेल्या ज्या चपात्या आहेत किंवा राईस आहे आपण जे खातो त्याच्यामध्ये फायबर राईसमध्ये तर निग्लिजिबल असतात आणि रोट्या चपात्यांमध्ये देखील खूप कमी असतात. आणि याचा ग्लायसेमिक इंडेक्स देखील रिलेटिव्हली हाय आहे, म्हणजे या खाल्ल्यानंतर बॉडीमध्ये शुगर रिलीज होते लगेच. याच्यात प्रोटीन्स कमी आहेत, जेवढे आपल्याला आवश्यक असतात तेवढे अजिबात नाहीत, परंतु याचं कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त असल्यामुळे शुगर रिलीज होते बॉडीमध्ये. म्हणून रोज रोज चपात्या आणि रोज रोज राईस खाणाऱ्यांनी जर त्या कट डाऊन करता आल्या आणि त्याच्याऐवजी भाकरी जर खाल्ली किंवा इतर भाजीपाला आणि इतर जे पदार्थ आहेत ते जर आपण लंचला डिनरला खाल्ले तर याचा फायदा होईल. तिसरी गोष्ट जी अवॉइड केली पाहिजे, पूर्णपणे स्टॉप केली तरी चालेल, भारतात हे शक्य आहे, कारण आपण फार बेकरी प्रॉडक्ट्स खात नाही, परंतु यातला बिस्किट आपण खातो आणि बिस्किटाचं फार कौतुकाने आपला मीडिया देखील पार्लेजी असं ह्या देशांमध्ये मिळतं आणि इतक्याला आहे आणि याचा इतिहास असा आहे आणि आपल्याकडे बिस्किट अगदी स्वस्तात आणि खूप मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये मिळतात आणि आपण ते अगदी पेशंटला देखील बिस्किट देतो, लहान मुलांना देतो, परंतु ते अत्यंत घातक आहेत शरीराला. दुसरं म्हणजे ब्रेड हा देखील शरीराला घातक आहे. मग नानखटाई असेल, कुकी असेल, या सगळे पदार्थ जे आहेत हे या तयार करताना <clears throat> जी प्रक्रिया असते आणि याचे जे घटक असतात त्याच्यामुळे हे रिफाईंड फ्लोअरचे बनलेले असतात, याच्यामध्ये भरपूर शुगर असते. तर ह्या सगळ्यामुळे हे घातक होतात शरीरावर, याचे निगेटिव्ह परिणाम होतात, शुगर वाढते, मेटाबॉलिक ज्या प्रोसेसेस आहेत या प्रो डायबेटिक होतात आणि कोलेस्ट्रॉल वाढतं. बऱ्याचशा याच्या जे मेकिंगमध्ये नानकटाई वगैरे जे कुकी याच्यात फॅट्स असतात, शुगर्स असतात, तर हे स्ट्रेट फॉरवर्ड घातक आहे, त्यामुळे हे थांबवले पाहिजेत. <clears throat> आणि जर ब्रेड अगदी खावीच लागली तर होल मिल ब्रेड जे आहे, म्हणजे व्हाईट ब्रेड नाही, होल मिल ब्रेड जो प्रकार आहे तो देखील जास्त नाही, कारण त्याच्याने देखील शुगर वाढते. तर हा प्रकार बेकरी प्रॉडक्ट्स जे आहेत ते थांबवले पाहिजेत, पूर्णपणे थांबवता आले तर बेस्ट. मात्र बिस्किट विकत घेऊ नका, कोणाला विकत घेऊन देऊ पण नका, गिफ्ट पण देऊ नका. चौथा जो प्रकार जो पूर्णपणे आहारातून काढला पाहिजे तो म्हणजे सॉफ्ट ड्रिंक्स, ज्युसेस ज्याच्यामध्ये शुगर टाकलेली आहे आणि शुगर टाकलेलं नसेल तरी ज्यूस जे आहेत फ्रूट ज्यूस ते जास्त प्रमाणात सेवन न करणे. आणि तिसरं म्हणजे जे ड्रिंक्स की जे लस्सी आणि इतर जे काय त्याला वेगवेगळे नावं आहेत आणि त्याच्यामध्ये भरपूर शुगर टाकलेली असते, मिल्कशेक्स, हे घेऊ नका, हे अत्यंत धोकादायक आहे. <clears throat> त्याच्यामध्ये दूध हा घटक आहे तो चांगला आहे, परंतु अति दूध देखील चांगलं नसतं आणि त्याच्यात जी शुगर टाकली जाते आणि वेगवेगळे जे घटक टाकले जातात त्याच्यामुळे फॅट आणि शुगर शरीरामध्ये वाढतं आणि हे सगळं शरीराला खूप घातक आहे. ज्यूस, फ्रूट ज्यूस जो आहे तो देखील अचानक शुगर रक्तात वाढवतो, त्यामुळे फ्रूट खाणं चांगलं, फ्रूट ज्यूस ऑकेजनली ठीक आहे, परंतु not on a regular basis. बरेचसे आता पॅकेजमध्ये फ्रूट ज्यूस येतात, त्याच्यात तर प्रिझर्वेटिव्ह असतात, ते तर घातकच आहेत प्रिझर्वेटिव्हमुळे, परंतु ते शुगर जे मिळते आणि त्याच्यात जे फायबर जे प्रोसेस केल्यामध्ये ते फायबरचं स्ट्रक्चर फ्रूटचं असतं ते नाहीसं होतं, त्यामुळे त्याच्यात फारसे फायबर इफेक्टिव्ह राहत नाहीत, म्हणून ते पोटात गेले की शुगर ॲब्सॉर्ब केली जाते आणि ती वाढते आपल्या रक्तामध्ये. म्हणून soft drinks, juices with without sugar आणि हे लस्सी आणि ह्या ज्या पदार्थ आहेत दुधाचे बनवलेले हे सगळे पदार्थ हे सुद्धा अवॉइड करा, स्टॉप करा. आणि पाचवा जो <clears throat> पदार्थ आहे तो म्हणजे पॅकेज्ड स्नॅक्स, चिप्स आणि कुरकुरे आणि हे ते जे काय आपण आपल्या देशामध्ये आता निघालं आहे फॅट, सगळीकडे हे उपलब्ध आहेत. याच्यामध्ये सॉल्ट्स आहेत, याच्यामध्ये वेगवेगळे ऑइल्स आहेत, शुगर्स टाकलेले असतात आणि याच्यासोबतच मिठाया, ज्या मिठायांमध्ये इतकं प्रचंड शुगर आणि फॅट्स आहेत की त्या अत्यंत घातक आहेत. ते विकणारे लोक श्रीमंत होतात, परंतु खाणारे लोक हे आरोग्याने गरीब होतात. त्यामुळे पाच गोष्टी: साखर टाकलेले पदार्थ, साखर इटसेल्फ, दुसरं म्हणजे <clears throat> चपाती आणि राईस डेली खाणाऱ्या हे धोक्याचं आहे. तिसरं म्हणजे bakery product, biscuit, cookie, nankhatai, bread, पांढरी ब्रेड, हे बन, पाव हे जे आहेत हे सगळे. चौथं म्हणजे सॉफ्ट ड्रिंक्स, उसाचा रस, प्रचंड त्याच्यामध्ये शुगर आहे. त्यामुळे एखाद्या पेशंटने उसाचा रस प्याला, लिव्हरच्या पेशंटने तर ठीक आहे, पण इतरांना शुगर दणकन वर जाते, त्यामुळे ते अवॉइड केलं पाहिजे. ज्युसेस, उसाचा रस, सॉफ्ट ड्रिंक्स आणि पाचवं म्हणजे हे पॅकेजमधले जे स्नॅक्स आहेत, चिप्स आहेत, वेपर्स आहेत ते आणि मिठाया. या पाच गोष्टी अवॉइड करा आणि याला हेल्दी पर्याय जे आहेत ते शोधा. व्हेजिटेबल्स, फ्रूट्स यासारखे पदार्थ, ड्रिंक्समध्ये पाणी किंवा पाण्यामध्ये थोडासा निंबू टाकून पाणी पिणे किंवा शुगर नसलेले जे ड्रिंक्स आहेत ते घेणे, परंतु केमिकली प्रोसेस नाही, प्रिझर्वेटिव्ह फ्री जे आहेत ते, अशा प्रकारचे. आणि खाण्यात देखील भरपूर भाजीपाला, फळं, डाळी, मिलेट्स, बाजरी, ज्वारी यासारखे पदार्थ खाल्ले आपण तर याला हा पर्याय होऊ शकतो. तर I hope की या व्हिडिओतून तुम्हाला थोडंसं मोटिवेशन मिळेल खाण्याबद्दल, आरोग्याबद्दल आणि न्यूट्रिशनबद्दल काही अजून व्हिडिओ करणार आहे, तेव्हा भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.